नमस्कार मित्रांनो, फार अल्पावधीतच आपण दिलेल्या प्रतिक्रियांचं मी मनापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रात आत्ता येणाऱ्या कालखंडामध्ये येऊ घातलेल्या एका नवीन क्रांतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. गुंतवणूकदार असतील किंवा शेतकरी असतील तर दोघांकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. निश्चितच ABCD, आता ह्याच्यामध्ये आपण ई म्हणजे एम्प्लॉयमेंट म्हणजेच रोजगार, हा देखील आता आशय वाढवलेला आहे. आणि आम्ही पाहत आहोत की फार एक नाही का वेगळ्या लेवलला आता ही आपली जी ग्राम स्वराज्याची किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वायत्त निर्माण करून देण्याची एक अर्थक्रांती आता आपण जगासमोर घेऊन येत आहोत. लवकरच त्याच्या मूर्त रूपामध्ये, म्हणजे थोडक्यात की JCB असतील, पोकलेन असतील, डंपर असतील किंवा नाही का ॲक्च्युअल साईटवरती तुम्हाला निश्चितच आम्ही लवकरात लवकर म्हणजे मार्गशीर्ष म्हणजे एक डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही तुम्हाला निश्चितच नाही का तो सुखद एक धक्का देऊ. आत्तापर्यंत ज्यांनी कोणी प्रतिसाद दिला त्यांचं धन्यवाद. कोणी विचाराधीन असतील त्यांचं स्वागत आहे आणि कोणी विचाराधीन असतील तर त्यांना देखील मी आवाहन करू इच्छितो की निश्चितच महाराष्ट्राच्या या क्रांतिकारी बदलावाचे साक्षीदार व्हा. या आमच्या ABCDE उपक्रमाचे साक्षीदार व्हा, त्याच्यामध्ये भागीदार देखील होऊ शकता गुंतवणूकदार म्हणून किंवा जमीन मालक म्हणून. धन्यवाद. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल किंवा प्रस्तावित जवळा निजामुद्दीन टाकळी आरणगाव महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्र विकास महामंडळाच्या अनुषंगाने या स्पेशल पर्पज व्हेकल्स म्हणजेच इंटिग्रेटेड इंडस्ट्रीयल टाउनशिप असेल किंवा आता येऊ घातलेलं उपजिल्हा रुग्णालय असेल, मी महाराष्ट्रभरातून सर्व दर्शक प्रेक्षकांना आवाहन करतो की या आणि एका महाराष्ट्राच्या नवोदयाचे साक्षीदार व्हा. धन्यवाद.
नाही बसून, अरे बसून तर.